सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर 1, डोशासाठी तांदूळ व डाळ भिजत घालताना त्यात एक छोटा चमचा मेथी दाणेही भिजत घालावे. त्याने पीठ लवकर फुलतं आणि चवीलाही छान लागतं. टीप नंबर 2, लहान मुलांना सर्दी खोकला असेल तर जायफळ उगाळून ती पेस्ट थोडी गरम करून मग बाळाच्या नाकाला, डोक्याला व छातीला लावावे की बाळ शांतपणे झोपतो व सर्दीही बरी होते. टीप नंबर 3, दोडक्याच्या भाजीला अगदी भरपूर प्रमाणात खसखशीचे वाटण घालायचे की भाजी छान लागते. ही बंगाली पद्धतीची भाजी असते. टीप नंबर 5, कडधान्य जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यांना थोडेसे तेल लावून कडक उन्हात वाळवून मग बरणीत भरावे की कडधान्य जास्त दिवस टिकतात, त्यात कीड पडत नाही. टीप नंबर 5, पुऱ्या करताना पिठात 2 चमचे बेसन घातल्यास पुऱ्यांना रंग छान येतो, चवही चांगली येते आणि पुऱ्या खुसखुशीत होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.